तिथे येण्यासाठी विरोध देखील केला जातोय, याकडे कसं पाहताय?
एक म्हणजे विशाळगडावर जी घटना झाली त्यात पायथ्याला जी घटना घडली ती अतिशय गंभीर आहे. विशाळगडावर जाऊ इच्छिणारे जे मॉब होते त्यांना विशाळगडावर जाऊन दिलं नाही म्हणून ते परत येत असताना परतत असताना त्यांनी तिथल्या धार्मिक स्थळावर हल्ला केला, तिथल्या लोकांच्या घरंदारं फोडली, तिजोऱ्या फोडून त्यातूनही ते त्यात ठेवलेली संपत्ती देखील लुटून नेली. मला वाटतं की हे शिवप्रेमींचं लक्षण नाही आहे. हे कोणीतरी गुंड पुण्याहून वगैरे कुठून तरी वेगळ्या ठिकाणाहून आलेले असावेत. पण ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी हैदोस घातला, दंगा केला, हे अत्यंत गंभीर आहे. असं कोणाच्याही घरात कोणाच्याही वस्तीत शिरून अशी कृती जर लोकं करायला लागली तर राज्यात अराजकता निर्माण होईल. राज्य सरकारचं हे मोठं फेल्युअर आहे.
अ, मुख्य
विशाळगडावर जी अतिक्रमण आहे, विशाळगडावरचं अतिक्रमण त्याला दहा बारा सोळा जणांनी स्टे घेतलेला होता. उरलेली सगळी घरं काढली पाहिजेत, त्याबद्दल दुमत नाही. पावसाळ्याच्या आधीच हे सरकारने करायला पाहिजे होतं. सर बैल गेला आणि झोपा जी म्हण आहे तसं ही परिस्थिती आहे.
केला.
आता पावसाळ्यात, भर पावसाळ्यात ही घरं काढायचं काम चालू झालं. पावसाळ्याच्या नंतर जरी काढता आली असती, पण ठीक आहे, आता अतिक्रमण काढायचंच आहे तर मग ते नियमानं काढतील. जे स्टे घेऊन बसलेले आहेत त्यांना काही होणार नाही. जे त्यातल्या त्यात गरीब आहेत, त्यातल्या त्यात अशा कोर्ट कचेऱ्या करू शकत नाहीत, ते बिचारे आता याच्यात भरडले जातील. पण त्या सगळ्यांचा कुठेतरी पुनर्वसन करणं आवश्यक आहे.
काल मुख्यमंत्र्यांनी आषाढी वारीमध्ये मराठा भवनचं उद्घाटन केलं पंढरपूरमध्ये. तिथे असं म्हणाले की मी शिवरायांची जी शपथ खाल्ली होती त्याप्रमाणे मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. याचा अर्थ असा घ्यायचा का की अ, सगळे सोयऱ्याचा जी आर आता होणार नाही?
काय आहे की आमचं तेच म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाशी मुख्यमंत्र्यांनी संवाद केलेला आहे. ते काय कमिटमेंट दिल्या हे आम्हाला माहीत नाही. उपमुख्यमंत्र्यांनी ओबीसी समाजाशी काय चर्चा केली, काय आश्वासनं दिली तेही आम्हाला माहीत नाही. त्यामुळं आता सरकारने याच्यावर बऱ्याच चर्चा केलेल्या आहे. आता सरकारने एका निर्णयापर्यंत यायला पाहिजे आणि सरकारने निर्णय घ्यावा. विरोधी पक्षाला विश्वासात घ्यायचं असेल तर सरकारने विरोधी पक्षाला बोलवून सांगावं की आम्ही आता हा निर्णय घेतलेला आहे, आता चर्चा किती वर्ष करणार आणि चर्चा करून किती वेळ घालवणार? त्यामुळे सरकार निर्णय घेण्यास सक्षम आहे, सरकारने निर्णय घेतला पाहिजे.
तर तुमच्यावर अ, खापर फोडत आहेत की विरोधक आले नाहीत कारण त्यांना भूमिका स्पष्ट करायची.
येऊन काय करणार? भूमिका स्पष्ट करायचं की तुमचीच भूमिका स्पष्ट नाही ना. तुम्ही चर्चेचं गुऱ्हाळ आणि मुदतवाढीचं गुऱ्हाळ हे किती महिने चालू ठेवणार? आणि चर्चा कधी? तुम्ही चर्चेची मिटिंग बोलवली, ती चर्चेची मिटिंग बोलत असताना सगळं संपत आले, विधानसभेचं अधिवेशन संपत आलं. तुम्ही चर्चा करत असताना काहीतरी प्रस्ताव तर समोर ठेवला पाहिजे. प्रस्ताव समोर नाही, दोन्ही बाजूंनी काय चर्चा केली याला विरोधी पक्षाच्या नेत्यांना विश्वासात घेऊन चर्चा करत नाही आणि नुसत्याच चर्चा काय करायच्या? आता निर तुमचं सरकार आहे, तुम्हीच निर्णय घ्यायचा आहे. पण तुम्ही निर्णय घेण्याच्या आधी आम्हाला सांगणार असाल तर सांगा काय निर्णय घेणार आहे ते. पण तुम्ही काहीच जर करत नसाल तर मग तुमचा तुम्ही निर्णय घ्या आणि जाहीर करा. पण लोकांना जी आश्वासनं दिलेली आहेत, लोकांची सतत आश्वासनं देऊन मुदतवाढी घेतलेल्या आहेत, त्यांचा एकदा पूर्णविराम करा आणि जे काही तुमचा निर्णय असेल तो घोषित करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.